ओम तेजस्विनावधीतमस्तु. Sangli Shikshan Sanस्थेचे सर्व हितचिंतक, सर्व सभासद बंधू भगिनी, संस्थेचे माजी शिक्षक सेवक आणि विद्यार्थी मित्र, गेल्या वर्षापासून संस्थेच्या ज्या ज्या गावात शाळा आहेत तेथे तेथे संस्था वर्धापन दिन समारंभ साजरा करण्याचा प्रघात आपण सुरू केला आणि तो यशस्वी झाला. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर यावर्षीचा वर्धापन दिन समारंभ मोठ्या प्रमाणात आपण साजरा करू शकत नाही ही खंत असून मनाला त्याची रुखरुख लागली आहे. वर्धापन दिन समारंभात जोडूनच गुरुवर्य केशवरावजी दीक्षित गौरव व्याख्यानमाला आणि संस्थेतील विद्यार्थ्यांच्या गीत गायनाचा कार्यक्रम असे कार्यक्रम आपण करीत आलो आहोत. खरोखरी संस्थेतील सर्वांनाच एक अपूर्व मेजवानी होती. यास आपण यावर्षी मुकणार आहोत. छोटासा पण घरगुती कार्यक्रम करावा असे नियोजन आहे. पाहूया कितपत जमते ते. तरी पण यावर्षीचा वर्धापन दिनाच्या मी सर्व संस्थाप्रमुख, शिक्षक, सेवक यांना शुभेच्छा देतो आणि पुढील वर्षी अत्यंत जोमात आणि उत्साहाने आपण पूर्वीप्रमाणे सर्व कार्यक्रम साजरे करूया असे अभिवचन देतो. सर्वांना धन्यवाद.